चामरलेणी परिसरात कंटेनर चालक उमेश आंबीगार, वय वर्ष 34, राहणार मरकुंडा, तालुका बिदर, कर्नाटक याचा काही दिवसांपूर्वी अज्ञात इसमांनी दगडानं ठेचून खून केला होता. हा भीषण प्रकार महसूल पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडला होता. खून केल्यानंतर आरोपी पसार झाले होते. खून कोणी केला याचा तपास पोलिसांसमोर एक मोठं आव्हान बनलं होतं. मात्र गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं शहरातील सुमारे 100 CCTV footage तपासून अखेर 11 दिवसांच्या तपासानंतर आरोपींचा सुगावा लावलाय. या प्रकरणात विजय मधुकर खराटे, संतोष सुरेश गुंबाडे, अविनाश नागनाथ राहणार म्हसरूळ आणि रवी सोमनाथ शेवरे राहणार मानोरी, तालुका दिंडोरी या चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये आरोपींनी लुटीच्या उद्देशानं कंटेनर चालकाचा खून केल्याचं कबूल केलंय. या प्रकरणातील अधिक तपशील गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिले आहेत. पुढील तपास सुरू असून अन्य कोणाचा सहभाग आहे का याचाही शोध घेतला जातोय.
चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATMमध्ये गेले होते. तेथून त्याचे ATMमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून त्यांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना CCTV तपासले, किती CCTV तपासले जवळ?
जवळजवळ आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व CCTV footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे.
संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.